नमस्कार, मी Nagesh Sharanagat पुन्हा एकदा चर्चा घेऊन आलो आहे. आता आपल्या परमपूज्य Parmatma ek सेवक मंडळाच्या निवडणुका लागल्या आहेत आणि या निवडणुकाविषयी मी हा व्हिडिओ बनवित आहो. तर सेवक बांधवांनो, माझी दोन हाताची कळकळीची विनंती आहे, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय कोणी या व्हिडिओला स्किप करू नये. तर आज आपण चर्चा करूया, चुनाव येतील आणि जातील, चुनाव येतील आणि जातील, पण सेवक बांधवांनो, परमपूज्य Parmatma ek सेवक बांधवांनो, कुणाच्याही दबावात मतदान करू नये किंवा कोणत्याही लालचमध्ये येऊन मतदान करू नये. आज आपल्या मंडळाचे चुनाव लागलेले आहेत. या मंडळामध्ये चार पाच पक्ष उभे होतील. चार पाच पक्ष झाल्याच्या नंतर तुमच्याकडे प्रचारासाठी हे मान्यवर लोक येतील आणि या मान्यवरात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा एकतर लालच देण्यात येईल किंवा तुम्हाला भीती दाखवण्यात येईल. आता भीती म्हणजे काही असं चाकू घेऊन, लाठी घेऊन अशी भीती कोणी दावायला येणार नाही. तर भीती कोणती दावतील की तुम्ही जर कोणी मार्गदर्शक असेल तर त्याचा मार्गदर्शक पद काढण्याची भीती निर्माण करतील किंवा तुम्हाला भय सांगतील की फलाना निवडून आला तर तुझा मार्गदर्शक पद काढतील, फलाना ढिकाना आला तर तुमचा मार्गदर्शक पद काढतील, किंवा तुम्ही जर मला साथ दिला नाही तर मी तुझं मार्गदर्शक पद काढीन, किंवा आम्ही आम्हाला आमच्या पॅनलला जर मतदान दिलं नाही तर आम्ही तुझं तुमचं मार्गदर्शक पद काढू, असे विविध प्रकारचे तुम्हाला बोलले जाऊ शकतात. भीती तुम्हाला देतील. दुसरी गोष्ट अशी की जर कोणी सेवक आहे आणि जर कोणी सहकार्य देत असेल तर त्याला लालचसुद्धा देण्यात येईल की तुम्ही जर आम्हाला मतदान केल्या, तुम्ही जर मला आम्हाला मदत केल्या तर आम्ही तुम्हाला मार्गदर्शक बनवू, मी तुम्हाला मार्गदर्शक बनवून देईन, अशा वेगवेगळ्या तुम्हाला लालच देऊ शकतात. म्हणून सेवक बांधवांनो, या चुनावाच्या वेळी तुम्ही कुणाच्याही दबावात मतदान करू नका आणि मतदाता तुम्ही स्वतः बुद्धिजीवी आहात, तुम्ही हुशार आहात, थोडा विचार करून यावेळी मतदान करावा, यावेळी विचार करून मतदान करावा. कारण आज महान त्यागी बाबा जुमदेवजींनी परमपूज्य Parmatma ek सेवक मंडळ नागपूर, वर्धमान नगर नागपूर या मंडळाची स्थापना केली आणि तुम्ही विचार करा, बाबांनी आपल्या कुटुंबाला प्राधान्य न देता हा मंडळ आम्हा सेवकांच्या हातात दिला आहे, आमच्या सेवकांच्या निगराणीत दिला आहे. आणि म्हणून आपण जेव्हा मतदान करतो तर आपण मतदान करताना थोडा विचारपूर्वक करावं आणि या मानव धर्माला जो पुढे घेऊन जातील किंवा या मंडळाला जो कोणी पुढे वाढवतील त्यांना मतदान करावं. कारण पुढे तर सर्वच घेऊन जाणार, पण असे काही काही बारकाईचे कारणं आहेत. आणि विशेषतः मतदान करताना एक लक्षात ठेवायचं की जो दुःखी माणूस या मार्गात आलेला आहे, जो दुःखी माणूस या मार्गात आलेला आहे आणि ज्याला दुःखाची जाणीव आहे ज्याला मार्गात येण्याचा अनुभव आहे, मार्गात आल्यानंतर दुःखातून गरिबीतून श्रीमंतीकडे म्हणा किंवा दुःखातून सुखाकडे ज्यांनी या मार्गात बारकाईने पाहिलं आहे अशा लोकांना आपण मदत करा. आणि जो माणूस दुःखी माणूस या मार्गात आलेला आहे आणि त्याला ज्या गोष्टीचा अनुभव आहे, या गोष्टीचा अनुभव आहे, तो व्यक्ती सुरळीत या मार्गाला पुढे घेऊन जाईल. बाबांनी कुटुंबाला मान्य न देता आम्हा सेवकांना मान्य दिला आहे आणि म्हणून सेवक बांधवांनो, तुम्हाला यावेळी संधी आहे, यावेळी संधी आहे की आपण एक योग्य माणूस निवडूया. सर्वच योग्य आहेत, अयोग्य कोणी नाही. माणूस हा लालची आहे, माणसाच्या इच्छा कधी पूर्ण होत नाही, पण इतकाही लालची नको निवडा की जेणेकरून किंवा इतकाही आपल्या म्हणजेच आपल्या मार्गावर आज टीकाटिप्पणी होत आहेत, आपल्या सेवकामध्ये जो मतभेद होत आहेत हे मतभेद होऊ नको द्या आणि मतदान करताना योग्य विचार करून मतदान करावं. कारण पाच पाच पॅनल आहेत, एका पॅनलचे तीन तीन पॅनल आहेत आणि आज तुम्हाला सांगतोय, तुम्हाला जेव्हा लालच देण्यात येईल त्या लालचीला बळी पडू नका आणि मतदान करताना ठोक बजावून मतदान करा आणि आवर्जून मतदानाला आपण उपस्थित राहावं, मतदानाला आवर्जून उपस्थित राहावं, मतदान करावं. मतदान हा तुमचा हक्क आहे आणि याच मतदानाने आपण आपला मंडळाचा, आपल्या सेवकांचा भवितव्य साध्य करू शकतो. म्हणून कुणाच्याही दबावात न येता आपण मतदान करावं, कुणाच्याही लालचमध्ये न येता आपण मतदान करावं. एक छोटीशी गोष्ट बोलतोय, जर कोणी मार्गदर्शक असेल आणि त्याला जर मार्गदर्शक पदातून काढण्याची धमकी मिळत असेल किंवा त्याला सांगण्यात येत असेल की तुझं मार्गदर्शक पद काढू, तर माझी दोन हाताची विनंती आहे, मार्गदर्शक पद कुणीही काढून घेईल, पण मी बाबाचा सेवक आहे, मी मंडळाचा सभासद आहे, मंडळाचा सभासद आहे, मी बाबांचा सेवक आहे, मानव धर्माचा सेवक आहे. सेवक ही पदवी कुणीही आपल्याकडून काढून घेऊ शकत नाही. आणि जर कुणाला असं वाटत असेल की मी या पंचवार्षिकमध्ये निवडून आलेल्या व्यक्तीकडून मी जर मार्गदर्शक बनलो तर किती आज कोणी पाच वर्ष आला, उद्या पाच वर्षानंतर दुसरा जर कोणी आला तर तोही तशीच लालच देईल, दुसऱ्याला शब्द देईल, मग तुमचं मार्गदर्शक पद काढतील. मग का मार्ग जसे मंडळाचा अध्यक्ष बदलेल, मंडळाचा सदस्य बदलेल, मंडळाचा सचिव बदलेल, उपाध्यक्ष बदलेल, कोषाध्यक्ष बदलेल, तसा पाच पाच वर्षांनी काय मार्गदर्शक बदलवतच राहायचं का राहायचं का मार्गदर्शक बदलत राहायचं का? म्हणून भूल थाप्यात कुणाच्याही जाऊ नका. जो कोणी तुमच्या गावात मार्गदर्शक असेल त्यालाच मार्गदर्शक म्हणून राहू द्या, पण तुम्ही मार्गदर्शक बनायच्या लालचीमध्ये पडू नका आणि माझा मार्गदर्शक पद जाईल याच्या भय भयमध्ये राहू नका. जे होणार आहे ते होईल, पण पद गेला तरी चालेल, मार्गदर्शक पद गेला तरी चालेल, पण कोणी सेवक ही पद, सेवक ही पदवी कुणीही आपल्याकडून हिसकावू शकत नाही. हे माझं छोटंसं सांगणं होतं. आणि म्हणून आपल्याला सेवक बनून राहायचं आहे. मान मिळाला, मार्गदर्शकचा तर चांगली, नाही मिळाला तरी चांगला. निव्वळ मार्गदर्शक बनण्यासाठी तुम्ही स्वतःला फसवून घेऊ नका. आणि यावेळेस निवडणुकीमध्ये मतदान करताना ना मार्गदर्शकाच्या दबावात, ना पदाधिकाऱ्यांच्या दबावात, हाजी माजी पदाधिकाऱ्यांच्या दबावात मतदान करायचं. मतदान करताना योग्य विचार करूनच आपण या निवडणुकीत, या मंडळाच्या निवडणुकीत मतदान करावं आणि योग्य अशा व्यक्तीला मतदान करून आपण काहीतरी नवन नवीन बदल घडवून आणावं आणि मतदान करताना विचार करावा की आपला मत वाया न जाता परिवर्तन घडवून आल्या पाहिजे. एवढेच बोलतोय. आपल्या शब्दांना आज या ठिकाणी इथंच विराम देतोय. जर माझा व्हिडिओ आवडला असेल, मी पुन्हा व्हिडिओ बनवणार आहोत, बनवत राहणार आहोत. जोपर्यंत भगवंत सद्बुद्धी देईल तोपर्यंत मी व्हिडिओ बनवत राहणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच ऐकायला नवीन नवीन विषय ऐकायला मिळतील. आणि आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.